डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण कसं रे, कोण कसं रे? क्रांतिगुरु नवजीवन साहेबांचा, साहित्य रत्न अण्णा भाऊ साठेंचा. जय लहुजी, जय लहुजी.
जय लहुजी. आणि सरकारने लवकरात लवकर आरक्षणाचं वर्गीकरण केलं पाहिजे. जोपर्यंत आरक्षणाचं वर्गीकरण होत नाही तोपर्यंत मेगा भरती पुढे ढकलली पाहिजे. कारण कर्मचाऱ्यांची भरती जर झाली तर आरक्षणाचा नंतर काही उपयोग होणार नाही. म्हणून आपण आपल्या संपर्कातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मित्रांना सांगा, हे संभाजीनगर आहे.
मित्रांनो, आपल्याला जर कधी एखाद्याला हॉटी दिलं पडली आज काळात तर चालेल. या सभा या पुढाऱ्याला सांगायचं, हात जोडून विनंती करायची आहे मला.
पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण सर्वांनी पाठीमागे यावं.
माझं नाव कैलास रामदास मासगे, सरपंच करजगाव. आज मराठवाड्याचं केंद्रबिंदू म्हणून मानलेल्या संभाजीनगर शहरामध्ये मातंग समाजाच्या वतीनं प्रचंड असं धरणं आंदोलन
उपवर्गीकरण झालं पाहिजे म्हणून या महाराष्ट्रामध्ये अनेक होत आहे आणि या
क्रांती चौकामध्ये या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं मातंग समाजावर ही वेळ का आली?
आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये अनुसूचित जाती उपवर्गीकरण
माननीय सुप्रीम कोर्टाचे निर्देश दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सुप्रीम कोर्टानं ज्या त्या राज्यांना निर्देश दिले की अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचे अधिकार ज्या त्या राज्यांना दिले त्या निर्देशाची अंमलबजावणी करावी.
आंदोलन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आरोग्य आलं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे काही आरक्षणासंदर्भात त्या संदर्भात महाराष्ट्र सरकारने यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीचे काम केलं आणि त्या समितीने कार्यकाळ दिला, परंतु कार्यकाळ संपलेला या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने त्यांना सहा महिने वाढवून दिले.
यासाठी मातंग समाजाचं प्रचंड धरणे आंदोलन या ठिकाणी होत आहे. मी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला विनंती करेल की आपण महाराष्ट्र सरकारनं अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाची तात्काळ अंमलबजावणी करावी.
आमचं संभ्रम आहे की हे सहा महिने कशासाठी आपण दिले? महिन्यामध्ये त्यांनी या ठिकाणी म्हटलं की आरक्षण आम्ही
यासाठीच हे प्रचंड धरणे आंदोलन या ठिकाणी होत आहे.
आणि मग हा या ठिकाणी
आपण न्यायमूर्ती बदर समिती या ठिकाणी स्थापन केली, त्यांना जवळपास दोन वेळेस मुदतवाढ दिली आणि त्या मुदतवाढीचा मुदतवाढ दिल्यानंतरही आपण या आरक्षणाची अंमलबजावणी या ठिकाणी करू शकले नाही.
समाजामध्ये अशोक देशाचे वातावरण केलेलं आहे. तुम्ही सगळ्या आरक्षणाचे उपवर्गीकरण आपण
म्हणून या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी मातंग समाजाचं प्रचंड असं धरणे आंदोलन या ठिकाणी होत आहे. आपण आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी न केल्यास येणाऱ्या काळामध्ये प्रचंड असं महाआंदोलन या देशामध्ये उभं राहील.
थांबवावं आणि आरक्षण विभागात
या ठिकाणी मला सांगायचं आहे.
धरणे आंदोलनाची महाराष्ट्र सरकारने दखल घ्यावी आणि अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण तात्काळ करण्यात यावं ही मागणी घेऊन आज मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये Matang Samaj संभाजीनगर येथील क्रांती चौकामध्ये जमलेला आहे. मला या ठिकाणी सरकारला विनंती करायची आहे की आपण या, या राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेबांना मला या ठिकाणी आश्वस्त करायचं आहे की आपण या बदर समितीचा अहवाल तात्काळ घेऊन या राज्यामध्ये तात्काळ आरक्षणाचे उपवर्गीकरण केले जाईल असं आश्वासन आपण या समाजाला या ठिकाणी दिलेलं आहे. मला या ठिकाणी Matang समाजाच्या वतीनं देवाभाऊ आपल्याला विनंती करायची आहे की आपण कुटुंब प्रमुख या नात्यानं कुटुंब प्रमुख या नात्यानं आपण आपण आम्हा मातंग बांधवांची ही भूमिका आहे, आपण आपण कुटुंब प्रमुख म्हणून आपण ही विचारात घ्यावी. आपण जर कुटुंब प्रमुख म्हणून Matang समाजाला न्याय दिला तर निश्चितपणाने आम्ही कुटुंबातला लहान बंधू म्हणून, कुटुंबातला लहान सदस्य म्हणून आपली जबाबदारी पूर्णपणे समर्थपणे पेलण्यासाठी आम्ही तयार आहोत. आपण कुटुंबामधलं उपवर्गीकरण करावं. जरी एखादा समाज तुमच्या विरोधात जात असेल तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये Matang Samaj हे आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं तर निश्चितपणाने आपल्या पाठीमागे उभा राहील आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, प्रचंड मताने बहुमताने या महाराष्ट्रामध्ये निवडून आणेल ही सुद्धा गाव आपल्याला या निमित्ताने देतो. यानंतर या महाराष्ट्रामध्ये जे पावसाने हैदोस घातला आणि या पावसाच्या हैदोसामुळे माणसाचं जनजीवन विस्कळीत झालं. मी परमेश्वराला विनंती करेन की या पावसाने जे महाराष्ट्रामध्ये हैदोस घातलेला आहे, मराठवाड्यामध्ये प्रचंड मानवी जीवनाचं किंवा शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या शेतकरी बांधवांना या प्रचंड पुराच्या या दुष्काळातून सावरण्यासाठी सावरण्याची शक्ती द्यावं असे मी परमेश्वराला विनंती करेन आणि माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की या देशातला शेतकरी हा प्रत्येक शेतकरी बांधव या शेतकरी बांधवाला ज्या ज्या पद्धतीने त्याचं नुकसान झालं त्या नुकसानाची भरपाई सुद्धा आपण तात्काळ या शेतकऱ्याला द्यावी. या शेतकरी हा कोणत्या जाती धर्माचा नाहीये, तर इथं या देशाला पोसणारा शेतकरी आणि शेतकऱ्याला मदत करणारा इथला भूमी कष्टकरी शेतमजूर, या शेतमजुराला सुद्धा त्यांचं त्यांचं या ठिकाणी काम मिळालेलं आहे. जो त्या गायरांमध्ये राहतो त्या गायरानाचं सुद्धा प्रचंड नुकसान झालेलं आहे. माननीय आपल्या सरकारचा जी आर आहे की दोन हजार अकरा पूर्वी ज्या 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 शेतकऱ्याने ज्या ज्या ठिकाणी गायरांमध्ये अतिक्रमण केलं असेल ते अतिक्रमण निर्माण करण्यात यावं. त्या त्या जी आरची दखल घेऊन आपण ज्या ज्या या महाराष्ट्रामध्ये ज्या मातंग समाजाने, ज्या बिनदलित भूमिहीन समाजाने ज्या गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेलं असेल ते अतिक्रमण सुद्धा निर्माण करून ते जर त्या बाधित झालं असेल, त्या शेतकऱ्याचं पीक प्रचंड वाहून गेलं असेल तर त्या भूमिहीन शेतकऱ्याला सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ही सुद्धा या प्रचंड निदर्शनाच्या माध्यमातून ही मागणी आमची आहे. आणि म्हणून मी सरकारला परत एकदा विनंती करतो की आपण मातंग समाजाच्या या मागण्याची तात्काळ दखल घ्यावी आणि आपण आरक्षणाचं उपवर्गीकरण तात्काळ करावं ही विनंती आपल्याला या धरणे आंदोलनाच्या कृती समिती औरंगाबादच्या वतीने करतो.
अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण कृती समितीच्या वतीनं प्रथम तर मी या ठिकाणी सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की आमचं आजचं जे आरक्षण उपवर्गीकरण आंदोलन आहे हे सरकारच्या कुठल्याही विरोधात नसून अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाचं वर-, वर्गीकरण व्हावं आणि त्याचबरोबर माजी न्यायमूर्ती अनंत बदर समितीला दिलेली सहा महिन्याची अनावश्यक मुदतवाढ तत्काळ रद्द करावी व सोबतच सरकारी जी नोकर भरती होणार आहे ती भरती थांबवावी, यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
तिच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणासंदर्भामध्ये आज या ठिकाणी अनुसूचित जाती उपवर्गीकरण समितीच्या वतीने भव्य असे निदर्शने या क्रांती चौकामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. सर्व समाजातील सर्व समाज बांधव, सर्व पक्षाचे, सर्व सामाजिक संघटनेचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनचा जो आमचा लढा या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही या अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण व्हायला पाहिजे. ज्या काही या अविकसित जाती आहे, ज्यांचा विकास झाला नाही, ज्यांचा आर्थिक विकास झाला नाही, ज्यांचा शैक्षणिक विकास झाला नाही, ज्यांचा राजकीय विकास झाला नाही, अशासाठी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून लढतोय. Matang Samaj या महाराष्ट्रामध्ये अबकडाची मागणी घेऊन गेल्या पंचवीस वर्षापासून लढतोय आणि त्याच अनुषंगाने या भारत भूमीवरती सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये असं म्हटलं की राज्यामध्ये जे जे राज्य आहेत त्या राज्यांनी त्या त्या स्तरावरती निर्णय घ्यावा. त्या अनुषंगाने या महाराष्ट्र शासनाने अनंत बदर नावाची समिती स्थापन केली. त्या समितीच्या माध्यमातून अभ्यास आयोग अभ्यास झाला आणि त्या समितीची लगेचच अंमलबजावणी व्हायला.
दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण करण्याचा अधिकार राज्य सरकारांना दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा उपयोग करून आणि अनुसूचित जातीमधील लाभवंचित गटाच्या समस्या लक्षात घेऊन देशातल्या तीन राज्यांनी, तेलंगणा, कर्नाटक या राज्यांनी आरक्षणाचं वर्गीकरण सुद्धा केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने सुद्धा बदर समिती स्थापन करून वर्गीकरणाच्या दिशेने पाऊल उचललं, परंतु आरक्षण वर्गीकरणाच्या बाबतीत आवश्यक असलेले सगळे स्टॅटिस्टिकल डेटा छत्रपती संभाजीनगरच्या विद्यापीठातील माननीय doctor B S Waghmare sir, माननीय राहुल नरंगलकर सर यांनी तयार करून, दावलवार साहेब यांनी तयार करून बदर समितीकडे दिलेले आहेत. कोणत्याही आकडेवारीची नव्याने मांडणी करण्याची गरज नाही.
आरक्षण अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण समितीच्या वतीने आज या ठिकाणी आज धरणे आंदोलन करण्यात येत आहे. जे एकोणसाठ टक्के आरक्षण पूर्ण आहे, तेरा टक्के आरक्षण जे एकोणसाठ जातीला मिळत आहे ते संपूर्ण आरक्षण पूर्ण एकोणसाठ जातीला मिळत नाही. त्यामुळे आमची आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरणाची आमची प्रमुख मागणी आहे. आजपर्यंत जे मागासलेल्या जाती तेथपर्यंत अनुसूचित त्याचे वर्गीय आरक्षणाचा लाभ घेतलेला गेलेला नाहीये, तो लाभ प्रत्येकापर्यंत गेलाच पाहिजे. त्यासाठी आरक्षण शासनाने कुठलीही मुदत वाढ न देता तात्काळ आरक्षण उपवर्गीकरणात लागू करण्यात यावं.
आम्ही मातंग समाजाचे लोक विविध संघटनेतून बाबासाहेबांचा जो विचार आहे, संविधानामध्ये जो विचार मांडलेला आहे, समान संधी, समान न्याय आणि समान अधिकार, तोच आम्ही मागत आहे. तेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जो विचार होता विचार होता जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहून ठेवलं, तेच आम्ही मागत आहोत. आम्ही काही वेगळं मागत नाही. आम्ही सरकारला तेच सांगत आहोत की जे आरक्षण आपण दिलेलं आहे, तेरा टक्के आरक्षण जे अनुसूचित जातीला दिलेलं आहे, त्याचा फायदा आम्हाला मिळत नाही, आमच्या समाजाला तो फायदा मिळत नाही. अनेक जातीचे लोक फायदा घेतात व आम्ही बरोबरीने असून सुद्धा आम्हाला तो फायदा मिळत नाही आणि तो आम्हाला मिळायला पाहिजे. मी एक छोट्याशा सांगू इच्छिते. अहो सरकार संसदेतला तेरा टक्क्याचा डाटा कसा आहे हो, तुमचा डाटा कसा आहे हो, सांगा सांगा आरक्षण कसा आहे, आमचा वाटा कुठं आहे हो, आमचा वाटा कुठं आहे, सांगा वाटा कुठं आहे, तो आरक्षणाचा अबकड करून वाटा आम्हाला पाहिजे. एवढंच आम्ही
भारत सरकारने आणि न्यायाधीशांनी जो निकाल दिला आहे की अबकड होण्यात यावं, तर यावर महाराष्ट्र शासन हे चाल ढकल का करत आहे याची सकल पूर्ण मातंग समाजाच्या वतीने आम्ही सरकार महाराष्ट्र शासनापर्यंत हे आमच्या मागण्या पोहोचवत आहोत आणि शासनाने लवकरात लवकर अबकडाची मागणी पूर्ण करून ती अंमल अंमलबजावणी करावी, हीच आमच्या सकल मातंग समाजाच्या वतीनं आज मी सर्वांना
यांचं जे वर्गीकरण आहे, अबकडाचं वर्गीकरण आहे, याच्या याच्यासाठी चाल ढकलपणा जो होतोय सरकारकडून, तो चाल ढकलपणा बंद व्हावा आणि जी समिती निवडलेली आहे त्या समितीनं लवकरात लवकर आम्हाला आमची मागणी पूर्ण करावा, एवढीच आमची सरकारकडे मागणी.
आपल्याला जर कधी एखाद्याला हॉटी दिलं पडली असणार तर चालेल. या सभा यांनी पुढाऱ्याला सांगायचं हात जोडून विनंती करायची. हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, बोल, हल्ला बोल. धन्यवाद. एवढंच बोलतो. बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण कसं रे, कोण कसं रे? क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साहेबांचा, साहित्य रत्न अण्णाभाऊ साठेंचा. जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.